नमस्कार. मोठ्या बाई खूपच हद्दपार करत असतात. त्या इंदूला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई काय वागतायत हे त्यांचं त्यांनाच कळत नसतं. शेवटी इंदूने मोठ्या बाईंवरती आवाज चढवलेला असतो. इंदू मोठ्या बाईंना बोलते, पुरे झालं मोठ्या बाई, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि तुमचं हे वागणं बंद करा, कारण तुमच्या या वागण्याला मी अजिबात घाबरणार नाही. तुम्ही जरी मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केलात तरी सुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या बोलतात, खरं तर तुला लाज वाटायला पाहिजे होती, तू स्वतःहून या घरातून जायला पाहिजे होतीस, पण खरं सांगायचं तर तू एक नंबरची लाजगी आहेस ग. तू या घरातून कशी बाहेर जाणार? तू तर स्वतःच तेच खरं करणार ना, तुला जे पाहिजे तसंच तू वागणार. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला इंदू मोठ्याने बोलते, मी असं काहीही पाप केलं नाही. मी गोपाळवरती प्रेम केलं असेल पण मी गोपाळशी कोणतेही संबंध ठेवले नाहीत. मोठ्या बाई प्लीज बोलताना जरा तरी विचार करून बोलत जा, कारण तुम्ही काय बोलताय हे तुमचं तुम्हाला समजत नाही आहे. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, ए आवाज खाली आणि पहिल्यांदा माझ्या घरातून निघ, माझ्याशी या भाषेत बोललेलं चालणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई असं बोलताच इंदू बोलते, मी तुमच्याशी काहीच बोलत नाहीये मोठ्या बाई, पण तुम्ही जे काही वागताय ना ते थांबवा, कारण तुमच्या अशा वागण्यापायी मला काय त्रास होतोय तो तुम्हाला समजत नाही. त्यावेळेला मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, एक तर चारित्र्यहीन मुलगी आहेस आणि माझ्यावरती शहाणपणा करतेस, माझ्यावरती आवाज चढवतेस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? मुळात तुझी लायकीच नाहीये माझ्या समोर उभं राहायची, आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, आवाज खाली ठेवून बोला, मी तुमच्याशी खूपच प्रामाणिकपणाने बोलते, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही. मी या घरची सून आहे आणि तुम्ही मला या घरातून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना राग येतो आणि मोठ्या बाई इंदूवरती हात उचलतात. तेवढ्यात अधोक्षज मोठ्या बाईंचा हात धरतो आणि मोठ्या बाईंना बोलतो, आई काय चाललंय तुझं? तू माझ्या बायकोवरती हात उचलू शकत नाहीस. आई तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टीचा अर्थ वेगळा घेतला जातोय. प्लीज I हे सर्व थांबव. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय करतोयस तू? अरे ही पोरगी तुझ्या लायकीची नाही. अरे हिची हिचे त्या गोपासोबत थेरं चालू होती, तुला माहिती तरी आहे का? अरे जरा विचार कर विचार, अरे हिने तुला फसवलंय. तेव्हा मात्र मोठ्याने अधोक्षज ओरडतो, आई माझ्या बायकोबद्दल अपशब्द काढायचा नाही.
माझ्या बायकोच्या चारित्र्याबद्दल काहीही बोलायचं नाही, तिच्या चारित्र्यावरती घाणेरडे शिंतोडे उडवायचे नाहीत. आत्ताच्या आता हे सर्व थांबव आणि हे सर्व बोलण्याचा तुला अधिकार कुणी दिला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे मी तुझ्या बाजूने बोलते, मी तुझ्या बाजूने उभं राहते आणि तू मात्र मला मला असं बोलतोस. अरे अधोक्षज जरा तरी विचार कर, मुळात तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई प्लीज हे सर्व थांबव, कारण हे सर्व थांबवलंस तर बरं होईल, कारण मुळात मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच समजत नसतं, तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई आता जर का तू हे सर्व थांबवलं नाहीस तर मला नको तो निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय रे तू तुझ्या आईला धमकी देतोस? तुझ्या आईला? अरे कोण समजतोस कोण तू स्वतःला? हे बघ अधोक्षज, मला नसत्या धमक्या द्यायच्या नाहीत, माझ्याशी नीट बोलायचं. हे काय चाललंय तुझं? अधोक्षज मुळात तू माझ्याशी असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई प्लीज हे सर्व तू आत्ताच्या आता थांबव, मला या विषयावर भांडायचं नाही आणि या विषयावर मला वाद घालायचा नाही. प्लीज I, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलणार नाही. त्यावेळेला अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. काही झालं तरी सुद्धा मी हा विषय आता इथल्या इथे सॉल्व्ह करीन. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हे बघ अधोक्षज, हा विषय थांबणार नाही, कारण या मुलीने आपली फसवणूक केली. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, इंदूने आपली फसवणूक केलेली नाही, इंदूने मला सर्व काही सत्य ऑलरेडी सांगितलंय आणि तरी सुद्धा मी इंदूशी लग्न केलं. जे मला कळायला पाहिजे होतं ते सर्व मला कळालेलं आहे. त्यामुळे तू माझ्या बायकोवरती असे आरोप करू नकोस. आणि जर का तुला इंदू या घरात नको हवी असेल तर मी सुद्धा इंदू सोबत हे घर सोडून जाईन, कारण मी इंदू शिवाय जगूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, वा अधोक्षज वा, आईचे पांग मात्र चांगले फेडतोयस. अधोक्षज तू काय वागतोयस कळतंय का तुला? अरे या काल परवा आलेल्या मुलीसाठी तू माझ्यावरती आवाज चढवतोयस, माझ्यावरती? अरे जरा विचार कर अधोक्षज. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हे बघ आई, मला काही एक विचार करायचा नाही आणि जे काही आहे ते तुझ्या समोर आहे. प्लीज हे सर्व थांबव आई, नाहीतर उगाचच भांडणं होतील. काय आहे ना आई, तुला काही गोष्टी सांगून कळत नाहीत आणि तू समजून घेतच नाहीस.
मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. प्लीज I, please समजून घे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना अधू, कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये वाद घालतोयस आणि तसंही त्यांना काही गोष्टी कळणारच नाही, त्यांना जसं पाहिजे तसंच त्या वागणार, त्यामुळे आपण या गोष्टीत नाही पडलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू मी सगळं काही सहन करेन, पण तुझ्याशी या भाषेत वागलेलं मी सहन करणार नाही. पुरे झालं इंदू, सगळ्यांना उत्तरं द्यायची गरज नाही आहे. मुळात तू मला सर्व सत्य सांगितलंस ना, मग विषयच खलास. आई कशाला असा वाद घालते मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे आता आई, तू शांत बसणार आहेस की मी माझा निर्णय घ्यायचा आहे? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू काय निर्णय घेणार रे बाळा, तू तर मलाच पेचात टाकलंस. अरे तुला जर का ही चारित्र्यहीन बायको हवी असेल तर मला काय प्रॉब्लेम आहे, तुझा प्रश्न, तू राहा तुझ्या इच्छेनुसार, मला काही एक प्रॉब्लेम नाही, मला या विषयावर बोलायची इच्छा सुद्धा नाही. आता खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तू काही केल्या सुधारणार नाहीस आणि माझं काही ऐकणार नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई पुरे, मी असं कधीही म्हटलेलं नाही, तू असा विचार का करतेस, प्लीज I. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज पुरे कर, मला सगळं काही समजून चुकलंय. अरे हिच्या तालावरती नाचणारा बैल झालायस तू, बैल. बायको म्हणेल तशी मान हलवतोयस, बाकी काही नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे झालं, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, ती तशी नाही ऐकणार, मला हे घर सोडून जावंच लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अरे बाळा पुरे कर, नाही मी काही बोलत, कशाला उगाच विषय ताणतोस, आणि तसंही मला आता या विषयावर नाही बोलायचं, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव, हा विषय जर का इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्या बाईंना बोलतो, आई तुझं आहे ना प्रत्येक वेळेला हे असंच झालंय, खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी कसं बोलावं तेच कळत नाही, आई प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, हो मी सावरते स्वतःला, तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस एवढं लक्षात ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई अधोक्षजला समजून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.